मराठी सिनेसृष्टीतील रितेश देशमुख आणि जेनेलिया यांची जोडी भारीच लोकप्रिय आहे. गेल्या वर्षी प्रदर्शित झालेल्या वेड या सिनेमाने सगळ्यांनाच वेड लावले होते. तुझे मेरी कसम या दोघांच्या पहिल्या सिनेमाला नुकतेच एकवीस वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे हा सिनेमा चर्चेत आला आहे. तीन जानेवारी दोन हजार तीन रोजी प्रदर्शित झालेला तुझे मेरी कसम या सिनेमातून रितेश आणि जेनेलिया दोघांनीही बॉलिवूडमध्ये पदार्पण केले आणि याच सिनेमाच्या वेळी ते एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यामुळे एकवीस वर्षांपूर्वीचा हा सिनेमा आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. परंतु हा सिनेमा आजवर कधीच टीव्हीवर दाखवण्यात आला नाही. असे का, हा प्रश्न अनेकांना पडला. त्याचे कारण म्हणजे या सिनेमाचे निर्माते रामोजीराव. रामोजीराव यांचं मत होतं की लोकांनी पुन्हा पुन्हा थिएटरमध्ये येऊन हा सिनेमा पाहावा, म्हणून त्यावेळी या सिनेमाचे डिजिटल राईट्स विकले नाही. त्यामुळे कोणत्याच चॅनलकडे किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्मकडे सिनेमाचे डिजिटल राईट्स नसल्याने हा सिनेमा आजवर कधीच आपण टीव्हीवर पाहिलेला नाही. असे असले तरी आजही अनेकदा हा सिनेमा थिएटरमध्ये लावला जातो आणि रितेश आणि जेनेलियाचे चाहते आजही तितक्याच उत्सुकतेने हा सिनेमा आवर्जून पाहतात.